नमस्कार. आपण जे काही व्हिडिओ बनवतो आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळे एकमेकांशी जोडले गेलो आहोत आणि खरंच खूप आनंद आहे का आपली एक फॅमिली दिवसेंदिवस तयार जी झालेली आहे ती अजून दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आपण इतके कनेक्ट झालो की अनेक लोक जे आहेत ते काही पर्सनल प्रश्न देखील विचारतात, कारण की असं वाटतं की त्याचे काही उत्तरं मिळावी म्हणून. तर असे काही प्रश्नांची उत्तरं देखील देण्याचा प्रयत्न आपण ह्या सगळ्या माध्यमातून करणार आहोत. तर मी असा विचार केलेला आहे की जितकं शक्य आहे तेवढं प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आणि नेहमीच करणार आहोत. असे काही प्रश्नांची उत्तरं जर कोणी विचारली आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे तर ते तुम्हाला चालणार आहे का, हाच एक प्रश्न आहे आता फार मोठा. जर चालणार असेल तर कमेंट करून हो म्हणून सांगा, कारण की आपण मग अशा प्रकारचे व्हिडिओ देखील बनवणार आहोत. एक प्रश्न आलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं मला मनापासून वाटतं. तर प्रश्न असा विचारला आहे, माझा मुलगा मेकॅनिकल इंजिनियर आहे, तो जॉब करतो आहे आणि MBAची एंट्रन्स एक्झामसाठी तयारी करतो आहे, पण त्याला अभ्यास करायला वेळ मिळत नाही, जॉब सोडू शकत नाही, कारण घरची परिस्थिती तितकीशी चांगली नाही आहे, तर काय करायला पाहिजे म्हणून. तर ह्या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं मी देऊ शकतो, कारण की झालं असं की मी देखील काही गोष्टी शिकत, म्हणजे जेव्हा मी शिकत होतो त्यावेळेला मी देखील काम करत असतानाच किंवा काम करता करताच माझं शिक्षण बरंचसं पूर्ण केलेलं आहे. तर त्यामुळे अशी जी काही सिच्युएशन असते ती खरंच खूप जास्त प्रेशराईज करणारी असते, कारण की कामामध्ये देखील आपल्याला तितकाच लोड असतो आणि प्लस शिक्षणाचा देखील तितकाच लोड असतो. तर आज दोन्ही पद्धतीने आपण पाहणार आहोत. त्यातली पहिली गोष्ट अशी आहे की विचार करा तुम्ही की आत्ता मेकॅनिकल इंजिनियर झालेला आहे म्हणजे त्याने एक चांगली डिग्री मिळवलेली आहे आणि ही डिग्री मिळवल्यानंतर MBA आपल्याला पार्ट टाईम देखील नंतर करता येतं, पण आता एंट्रन्स एक्झामसाठीच जर वेळ मिळत नाही आहे तर मग MBAचा अभ्यास करण्यासाठी कधी वेळ मिळणार आहे? कारण की एंट्रन्स एक्झाम तो देतो आहे याचा अर्थ काय की तो पूर्ण वेळ MBA करणार आहे, मग तेवढा वेळ त्याला मिळणार नाही आहे. मग त्याऐवजी आत्ता जॉबवरती पूर्ण फोकस केंद्रित करणं, लक्ष केंद्रित करणं हे महत्त्वाचं आहे, त्याच्यातून प्रगती करणं महत्त्वाचं आहे. जसं जसं जॉबमध्ये सेटल होईल किंवा एक चांगला पगार मिळेल त्यानंतर तुम्ही मग व्यवस्थितपणे एखादा पार्ट टाईम MBAचा वगैरे विचार करू शकता. कारण की आज असं आहे की बऱ्याच वेळेला MBA हे जर चांगली डिग्री आपल्याकडे असेल, जर चांगला जॉब आपल्याकडे असेल तर MBA हे पार्ट टाईम करू शकतो आपण किंवा करस्पॉन्डन्स करू शकतो असं देखील आहे. तर त्यामुळे त्यांनी करस्पॉन्डन्स किंवा पार्ट टाईम MBAचा विचार करावा, हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री जी आहे ही एक चांगली डिग्री आहे, खूप छान डिग्री आहे आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी देखील त्यांनी भरपूर मेहनत नक्कीच केली असेल. तर त्याच्यावरती लक्ष केंद्रित करणं हे कधीही योग्यच राहणार आहे. पण त्याचबरोबर आपण अजून एक गोष्ट पाहणार आहोत की जर अभ्यास करण्याची इच्छा आहे आणि जर समजा अभ्यास होत नाही आहे तर त्याला काय करू शकतो का? तर त्याला एक मुद्रा आहे आणि ती त्या मुद्रेच्या माध्यमातून आपण जो काही अभ्यास करतो आहे ती गोष्ट आपल्या लक्षात राहणार आहे. आणि जर समजा एक तास अभ्यास केल्यानंतर जेवढं आपल्याला आकलन होणार आहे तेच आकलन आपण अर्धा तास अभ्यास करून देखील होणार आहे. तर प्रयत्न करायला काहीच हरकत नाही आहे. जर असं असेल तर आपण तीही मुद्रा काय ते आपण पाहूया. आपले दोन्ही हात असे घ्यायचे आहेत आणि एकमेकांना हे बोटं जे ते अशा प्रकारे टेकवायचे, चिकटवायचे आहेत. याला पंचमहाभूत मुद्रा असं म्हणतात, पंचतत्व मुद्रा असं म्हणतात आणि त्याचबरोबर हकिनी मुद्रा असं देखील म्हणतात. हकिनी मुद्रेमध्ये असं असतं की हे वरचे जे टीप आहेत हे थोडेसे जास्त प्रमाणामध्ये असे एकमेकांना जोडले जातात किंवा टेकवले जातात. पण पंचमहाभूत मुद्रामध्ये फक्त अलगदपणे ते टेकवले जातात, फार असे हात केले जात नाही. तर त्यावेळेला अशा प्रकारे अभ्यास सुरू करण्यापूर्वी आपल्याला 2 ते 3 मिनटं बसायचं आहे आणि नंतर आपला हात जो आहे तो हळूहळू हळूहळू हळू वरती घेऊन जायचा आहे आणि दोन्ही भुवयांच्यामध्ये ज्या ठिकाणी आपलं आज्ञाचक्र असतं त्या आज्ञाचक्रावरती हे आपले दोन्ही अंगठे जे आहेत ते असे टेकले गेले पाहिजे. चेहऱ्यावर स्माईल आणायचं आहे आणि सांगायचं आहे की मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केला तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहिलेला आहे. मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे तो माझ्या पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे. मी आत्ता जो काही अभ्यास करणार आहे तो माझ्या पूर्णपणे लक्षात राहणार आहे. मी आत्ता जो काही अभ्यास करणार आहे तो माझ्या पूर्णपणे लक्षात राहणार आहे. आणि असं करून तुम्हाला जी परीक्षा द्यायची आहे, जो अभ्यास तुम्ही केला आहे तो एकदा आठवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये भरपूर यश मिळालेलं आहे असं तुम्ही इमॅजिन करा. चेहऱ्यावरती हलकंसं स्माईल आणा. 2 ते 3 मिनटं असं बसा. हळूहळू हळूहळू हात सोडा, डोळे उघडा आणि अभ्यासाला सुरुवात करा. प्रत्येक अभ्यास करणारा व्यक्ती, प्रत्येक शाळा कॉलेज करणारा व्यक्ती ही मुद्रा करू शकतो. अनेकांना ह्या मुद्रेचा लाभ झालेला आहे आणि याच्या माध्यमातून आपण जो काही अभ्यास करतो आहे तो अभ्यास आपल्या पूर्णपणे लक्षात राहणार आहे आणि त्याच्यातून एक चांगलं यश आपल्याला मिळणार आहे. त्या दोन गोष्टी आहेत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही खूप प्रेमाने आणि आपलेपणाने हा प्रश्न विचारला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तर ज्यांची ज्यांची प्रश्नांची उत्तर मिळालेली असतील त्यांनी खरंच कमेंट करून सांगा की हे आमचा प्रश्न होता म्हणून, कारण की मी आवर्जून कुठल्याही व्यक्तीचं नाव घेणार नाही आहे आणि त्याचबरोबर कोणत्याही व्यक्तीचं जे काही युजर ID असतो तो देखील मी शो करणार नाही आहे, कारण की अनेक लोकांना प्रत्येकाला आपली प्रायव्हसी महत्त्वाची असते. त्यामुळे तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.